ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
प्रेक्षक आहे का स्पर्धक स्पर्धक असला तरी इकडे या.
गुरुजी यांच्या प्रतिमेला आणि सरस्वती देवीच्या
महिलांनी थोडं पुढे या. चला, महिलांनी पुढे चला. मॅडम चला, दोघी तिघी जरा पुढे.
इकडं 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 फक्त समोर बघा, समोर बघा की.
शिर्के साहेब खाली लावा, खाली
हा हा.
पेटवून घ्या सगळ्या एकत्रित आणि खाली खालच्या ह्याला लावा. ती वरची वात खाली घ्या थोडीशी उदबत्तीला, म्हणजे खाली पेटेल. आप्पा
हे पहा, जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी.
की यानंतर सरस्वती विद्यार्थी देवता सरस्वती
हे पहा, या
या ज्या स्पर्धा
ते सर्व या विनोद जाधव यांच्याकडून आहेत. मुख्याध्यापक मॅडम यांच्या हस्ते. तसेच या सर्वांचे भूमिपूजन करण्यात येत आहे.
वाढवलेला आहे या ठिकाणी. या ठिकाणी मिरवणूक होणार आहे. थांबा, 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 थांबा. एक मिनिट. अरे खरं नाही सुरुवात याला. समर्थ मावळा प्रतिष्ठानच्या यांच्या वर्षाच्या मॅरेथॉन स्पर्धेतील या ठिकाणी आपल्या पठारी भागातील यशस्वी विद्यार्थी, यशस्वी खेळाडू या खेळाडूंच्या हस्ते आपल्या या ठिकाणी क्रीडा ज्योतिषा श्रीराम विद्यालयाच्या मैदानात या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवायचे. अथर्व सप्रे, अतुल अथर्व सप्रे खरा सरना भेटायचे.
चला बस मुलं, चला या इकडं. On your mark, set, go.
जोरदार टाळ्या गजरात स्वागत करायचं आहे.
चला पुढची हिट घ्या, पुढची हिट घ्या इथं sir.
जोरदार टाळ्या वाजवा.
On your mark, set, go. चला मुली उभं राहायचंय, मुली मुली स्टँड अप. चला या मुली. Mark, set, go. On your mark, set, go. चला कदम सर, दोन हिट होतील. पहिल्या हिट मधले तीन, दुसऱ्या हिट मधले तीन. On your mark, set, go. चला पुढचं लढ या इकडं. पुढची हिट, पुढची हिट.
चला पुढची, चला पुढची लाईन लगेच. विचारतो की. गो. जरा बाजूला घ्या. पिलानी बस हळू घे. On your mark. Relax relax relax. बसून घ्या, बसून घ्या खाली. घ्या. धरू नका, पुढे आलेली धरू नका, पुढे आलेली धरू नका. एक दोन तीन.
त्यांच्यावर लागलेलं ह्यांच्यावर चिखले.
फायनल सगळ्याच मुली वन टाइम. हळू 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 हळू. हा.
तीन तेहतीस एक्क्याण्णव, दुसरं तीन तेहतीस एक्क्याण्णव, तीन तेहतीस, दुसऱ्याचं दुसऱ्याचं टायमिंग तीन तेहतीस.
सर एक नंबर, एक नंबर बाहेर राहा. हे दोन नंबर वाईट, दोन नंबर आणि ते तीन नंबर. थांबा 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 थांबा. ओके
एक नंबर.
लिहिणार आणि
बाजूला घेता ना.
हो पवार. सर सर ही दोन आली ते ती घ्या. मागे सरा. चला कमान.
कमान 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 चला कमान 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 कमान. थोडं राहिले, थोडं राहिले, थोडं राहिले.
तिसरा कोण आहे? तिसरा कोण आहे?
खाली खाली बसलेलं पाय पहिला पडला पाय.
दुसरा.
ये बाळा साईडला.
तिथपर्यंत सावकाश जावा. आणि हे गाडी हे गाडी.
बावड्या आल्या, ये बावड्या.
संदीप, मार्किंग चेक कर.
कोणतं पिलानी ना?
चार का?
एक दोन तीन चार. ये इथं थांब बाळा.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
ये पुढे या अर्धी.
जावा हे जावा त्या साईडला. नारळ नाही हातात, जावा. आता बुके घ्या ते. हात लावा सगळे. सरपंच पुढे सरका. उभं राहा की.
कुठे आपलं ते हेमंत
यानंतर या संपूर्ण कार्यक्रमासाठी
मोठा बुके घ्या. अहो कायम राहणार. तुम्ही जरा फक्त आधी कल्पना देतो, आम्ही तुम्हाला दरवेळेस म्हणतो.
पुढे राजेंद्र मधुकर चिखली यांचाही विशेष सन्मान या ठिकाणी मंडळाचे पदाधिकारी बाबुराव चव्हाण या लवकर पटकन. हेमंत साळुंके संस्थापक यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. तसेच सन्मान केले त्या
ठीक आहे, इकडे बघा.
झालं. घनश्याम शंकर कदम सर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. तसे आणि त्यांनी पुढे मुख्याध्यापक पदापर्यंत जावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. तर विजय कदम सर मुख्याध्यापक आपल्या केंद्र प्रमुख व्हा, विस्तार अधिकारी व्हा, तुम्हाला शुभेच्छा.
या इकडे पूर्ण घेऊ पुढे. पुढे घ्या, पुढे जा, पुढे जा. जा पुढे.
हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि खर तर आज ह्या समर्थ मावळा प्रतिष्ठानच्या मुळे आज आम्हाला ह्या विद्यार्थ्यांमध्ये भविष्यातली पी टी उषा असेल किंवा ललिता बाबर असेल असे पाहायला मिळत आहेत. आणि ह्या विद्यार्थ्यांना आपण खूप असं चांगली संधी दिलेली आहे की या पठारी भागामध्ये आज आपण बघतो तर आज पालक एवढे अ, मुलांच्या प्रती एवढे जागरूक नाहीयेत, पण आपला समर्थ मावळा प्रतिष्ठान सारख्या जर टीमनं यापुढे असंच अ, कार्यक्रम घेत राहिले तर हे विद्यार्थी नक्कीच कुठेतरी क्रीडा क्षेत्रामध्ये चांगलं यश संपादन करू शकतील. आज या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते आम्ही पाहतोय. अगदी पत्रिका तयार करण्यापासून ते आज सगळं मॅनेजमेंट जे सगळं नियोजन होतं ते खूप छान पद्धतीनं केलं. आज आम्ही अ, खूप बारकाईनं निरीक्षण केलं की आज ट्रॉफी असेल, सर्टिफिकेट असेल, त्यांची ती देण्याची पद्धत आहे ती असेल, खूप छान पद्धतीनं नियोजन आहे. मुलांच्या अगदी त्यांना काही अ, इजा होऊ नये ही काळजी घेणं आणि खरं तर अ, देवाचा आभारच मानायला पाहिजे की आज कुठेही काही तशी काही परिस्थिती निर्माण झाली नाही. आज सगळे विव- विद्यार्थी आहेत ते सगळे व्यवस्थित सुरक्षित असं त्यांनी अ, स्पर्धा पार पडली आणि अ, पावसाचं सुद्धा असं काही सावट राहिलं नाहीये, ती पण एक चांगली गोष्ट आहे. आणि अ, खूप छान पद्धतीने त्यांनी नियोजन केलं. अगदी पाणी असेल, चहा असेल, नाश्ता असेल, ह्या सगळ्यांचं व्यवस्थित देखरेख असेल, ती सगळ्यांना मिळतंय का, अगदी सत्कारापासून म्हणजे असं अ, एक व्यवस्थापन आहे. आणि तुमच्या या सगळ्या टीमला अ, खूप खूप शुभेच्छा द्या. म्हणजे अगदी अ, आता धावण्याची असेल किंवा इतर वैयक्तिक असेल, प्रत्येक वेळेस टाळी ह्याच पद्धतीने वाजवायची आहे.
मला देता येईल. पहिला आता आपण मुलांच्या कडून सुरुवात करतोय. लहान गटातील स्वराज जालिंदर लोहार यांना इथे यायचं आहे. वेदांत दीपक साळुंके. या तिन्ही खेळाडूंचं मनापासून अभिनंदन. तर तुमचं बक्षीस जाईल ते.
एक दोन तीन हा समोर बघा.
या ठिकाणी पिलानी शाळेची मुलगी आहे देवयानी साळुंके. याच मुलीनं ओपन मध्ये सुद्धा नंबर घेतलाय, त्याबद्दल तिचं खरंच कौतुक करणं गरजेचं आहे. तीच पिढी तिला भविष्यात पुढे घेऊन जाईल अशी आपल्या ग्रुपच्या वतीनं तिला सदिच्छा देऊया. आणि या स्पर्धेत मध्ये त्यांना प्रथम क्रमांक ओंकार संजय.
ट्रॉफी दिले का ना?
हा दिले. कुठे दिले?
आहेत काय समोर आहे, समोर
काय झालं?
जोरदार टाळ्या वाजवा आणि या विद्यार्थ्यांचं इयत्ता नववी बाराशे मीटर धावणे प्रथम क्रमांक श्रीराम माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी जोरदार टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करा. बाराशे मीटर मध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. विठ्ठल युवराज झुंजार द्वितीय क्रमांक बाराशे मीटर मध्ये हाही श्रीराम माध्यमिक विद्यालय विद्यालयाचा विद्यार्थी आहे. विठ्ठल युवराज झुंजार बाराशे मीटर द्वितीय क्रमांक. आणि प्रमोद धोंडीबा शिर्के तृतीय क्रमांक हाही इयत्ता दहावीतील श्रीराम माध्यमिक विद्यालयाचा विद्यार्थी बाराशे मीटर मध्ये या श्रीराम माध्यमिक माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी तिन्ही क्रमांक पटकावलेले आहेत.
त्यानंतर
जोरदार टाळ्या वाजवा श्रीराम माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी.
हे पहा, या ठिकाणी एक इतिहास घडल्यासारखा आहे की एकाच इव्हेंटमध्ये एकाच विद्यालयातील एकाच वर्गातील तिन्ही विद्यार्थी यशस्वी झालेले आहेत.
मनीषा मारू
जोरदार टाळ्या वाजवा. प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक हे मुलांचे आले, मुलांच्या मध्ये मुलांचे आलेत आणि मुलींच्या मध्येही मुलींचे आलेत. जोरदार टाळ्या वाजवा. बाराशेचं रेकॉर्ड झालेलं आहे या ठिकाणी. सहा विद्यार्थी एकाच विद्यालयातील आणि एकाच इव्हेंटमध्ये सर्व सहा बारा बाराशे मध्ये सर्व सर्व यशस्वी झाले. जोरदार टाळ्या वाजवा या विद्यार्थ्यासाठी. युवराज मोरे प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक गणेश युवराज मोरे तृतीय क्रमांक. माझी विद्यार्थिनी ठोसेघर विद्यालयाची ही रसिका दोन किलोमीटर मध्ये सॉरी सॉरी
तीन किलोमीटर मधील द्वितीय क्रमांक.
खुला गट, खुला गट आहे. चला, हे खुला गट आहे. नाव काय?
रचना बाबुराव साळुंके.
शीतल एकनाथ सपकाळ. शीतल शीतल. हे पहा, या ठिकाणी खुला गट, खुला गट म्हणजे वयाची अट नाही. यामध्ये या विद्यार्थी, ह्या खेळाडू तुम्हाला दिसतात तसे एकदम लहान लहान आहेत. यांनी तीन किलोमीटरची स्पर्धा पार पडलेली, नुसती पार नाही केली तर त्यांनी जिंकलेले आहे.
जाय सांगितले का?
पहा, खुला गट म्हणजे तुम्हाला सांगितलं की वयाची अट नाही, लहानपासून ते पाच वयोवृद्धापर्यंत. आता वयोवृद्धापर्यंत असले तर यांच्या वयाकडे पहा, यांच्या बरोबर स्पर्धक मोठ्या मोठ्या मुली होत्या, त्यांना यांनी पाठीमागे टाकले. म्हणजे या विद्यार्थ्यांना काय म्हणलं पाहिजे, ह्या जर झाल्या तर आपल्या या पठारी भागातल्या दुसऱ्या पीटी उषा होतील. यांना चांगल्या पद्धतीनं सहकार्य करा, यांना चांगलं मार्गदर्शन करा. पठारी भागात मावळा प्रतिष्ठानना जर आणखी यश मिळवायचं असेल, आपलं नाव गाजवायचं असेल तर या तीन विद्यार्थ्यांच्याकडे, या खेळाडूंच्याकडे तुम्ही लक्ष द्या, वैयक्तिक लक्ष द्या.
आज श्रीराम माध्यमिक विद्यालय चिखली या ठिकाणी समर्थ मावळा प्रतिष्ठानच्या माध्यमातून महामॅरेथॉन एक धावण्याची स्पर्धा आयोजित केली होती आणि या संपूर्ण स्पर्धेचं नियोजन समर्थ मावळा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, हितचिंतक आणि सर्व मान्यवर यांच्या उपस्थित आणि ज्या स्पर्धेसाठी या संपूर्ण या भागातील अठरा गावच्या शाळेतील सर्व विद्यार्थी आले होते, त्यांचे शिक्षक आले होते आणि सर्व त्यांचा स्टाफ आला होता. यांच्या माध्यमातून ही संपूर्ण स्पर्धा यशस्वीरित्या पार पडलेली आहे आणि या डोंगर पठार विभागातील सर्व मुलांनी या धावण्याच्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन आपल्या कलागुणांना वाव देण्याचं काम समर्थ मावळा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही केलेलं आहे. आणि गेले महिनाभर या समर्थ प्रतिष्ठान माध्यमाच्या माध्यमातून ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आमच्या मंडळाचे सर्व संस्थापक असतील, अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील आणि सचिव असतील, कार्याध्यक्ष असतील, सर्वच सभासद यांनी उत्कृष्ट सहभाग घेऊन संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खूप मोलाचं सहकार्य केल्याने त्यांच्याच खरं माध्यमातून हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी झालेला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीराम माध्यमिक विद्यालय हायस्कूल या सर्व हायस्कूलचे सर्व शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, त्यांचा सर्व स्टाफ असेल आणि विभागातून आले सर्व शाळेचे मुख्याध्यापकांनी त्यांचा स्टाफ या सर्वांनी हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्हाला त्यांनी सहकार्य केलं, त्याबद्दल त्या सर्वांचं अभिनंदन. त्याचप्रमाणे या संपूर्ण कार्यक्रमाचं छायाचित्र शूटिंग करण्यासाठी जाणीव न्यूजचे आमचे संस्थापक मार्गदर्शक सन्माननीय आमचे मित्र आर डी भोसले साहेब यांनीसुद्धा संपूर्ण कार्यक्रमाचं या ठिकाणी शूटिंग करून संपूर्ण बातमी दाखवण्याची जबाबदारीसुद्धा घेतली आणि प्रसिद्धी माध्यम देण्याचं सुद्धा काम त्यांनी म्हणजे खोटी प्रसिद्धी नाही खरी प्रसिद्धी देण्यासाठी त्यांनीसुद्धा आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहून संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आमच्या मंडळाला जे सहकार्य केले त्याबद्दल आर डी भोसले साहेब जाणीव न्यूजचे यांचंही आम्ही मनापासून स्वागत करतो. या शाळेतील सर्व पुन्हा एकदा शिक्षक असतील, आमच्या सर्व मंडळाचे सभासद असतील किंवा पदाधिकारी असतील आणि ज्या लोकांनी ज्या ज्या का कार्यक्रमासाठी आर्थिक मदत आम्हाला सगळ्यांनी केले त्या लोकांचं सुद्धा मनापासून आमच्या समर्थ मावळा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि स्वागत करतो.
प्रतिष्ठान पठार विभाग यांच्या वतीनं गेली चार वर्ष सतत कार्यक्रम मॅरेथॉन धावण्याच्या स्पर्धाचं आयोजन केलं जातं. याही वर्षी स्पर्धेचं नियोजन केलं गेलं. स्पर्धेमध्ये भागातील सर्वसाधारण चारशे युवकांनी आणि मुलींनी सहभाग घेतला. तसेच स्प ही स्पर्धा पहिली ते दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी, अकरावी आणि बारावी असा स्वतंत्र गट मुलांचा आणि मुलींचा यांच्यामध्ये नियोजन केलं होतं. तसेच ओपन खुल्या गटात महिला आणि पुरुष यांचंही नियोजन केलं होतं. तरी स्पर्धेमध्ये छान प्रकारे मुलांनी प्रतिसाद देऊन भाग घेतला आणि आपलं यशस्वी व पुढील वाटचालीसाठी आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या. असंच त्यांनी पण मुलांनी स्पर्धेत भाग घेऊन आपल्या भविष्यासाठी उज्ज्वल करण्यासाठी अशा छोट्या मोठ्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन आपण जिल्हास्तरीय, राज्य पातळीवरती जावं अशी आपण या सर्व विद्यार्थ्यांना सदिच्छा देऊया. आणि या ठिकाणी श्रीराम माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी जास्त प्रकारचा भाग घेऊन विजेतेपण पद श्रीराम विद्यालयातील मुलांना बक्षीस देण्या मिळालं, याबद्दल त्यांचंही आम्ही स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
साताऱ्याची पहिली वहिली इमारत सतरा मजली, साताऱ्याची ओळख ठरणारी लँडमार्क टॉवर्स आहे सजली.
नव्या बदलत्या साताऱ्याची ओळख सतरा मजली.
सतरा मजली? हो, सतरा मजली. कंगराळकर इन्फ्रास्ट्रक्चरचे landmark towers, club, gym, swimming pool, jogging track, party lawn, children's play area, senior citizen area आणि अजून अशाच बऱ्याच अम्युनिटीजना सुसज्ज कंगराळकर इन्फ्रास्ट्रक्चरचे सतरा मजली landmark towers project, RERA registered, Shahu stadium, Satara. बुकिंगसाठी संपर्क नव्वद एकशे अठरा नव्वद एकशे अठरा.
ओळख सतरा मजली.